नुकताच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. कारण ठाकरेंचे पैलवान Chanrhar Patil यांनी मशाल सोडून आता धनुष्यबाण हाती घेतले आहे. Chanrhar Patil यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेंच्या सेनेत प्रवेश केला आहे. मागील काही दिवसांपासून Chanrhar Patil हे शिंदे गटाच्या संपर्कात होते. त्यामुळे ते ठाकरेंची साथ सोडणार असा अंदाज व्यक्त केला होता. तर अखेर त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेंच्या सेनेत प्रवेश केला. पण त्यांनी शिंदे गटात प्रवेश करण्यापूर्वी एक मोठी अट घातल्याची माहिती समोर आली आहे. Chanrhar Patil यांना आगामी काळात विधान परिषदेवर संधी देण्यात येणार आहे. शिवाय आगामी स्थानक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना मोठी जबाबदारी देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. या अटीवरच चंद्रहार पाटलांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. तर सोमवारी ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत चंद्रहार पाटलांचा शिवसेनेत प्रवेश झाला. ठाण्यातील नेहरू नगर परिसरात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या दरम्यान चंद्रहार पाटलांनी मी पक्षवाढीसाठी काम करणार असल्याचं सांगितलं. तर दुसरीकडे चंद्रहार पाटलांच्या पक्षप्रवेशानंतर एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की सांगलीची माणसं चांगली असतात. Chanrhar Patil आज आपल्या पक्षात आले. मी तुमची अगोदरची जागा चुकली असं म्हणणार नाही, पण शेतकऱ्याच्या मुलाला पराभूत करण्यासाठी सर्वांनी एकजूट केली असं तुम्ही सांगितलं. पण मी देखील एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. मी मुख्यमंत्री झाल्याने अनेकांना पचनी पडलेलं नाही. सांगलीचा ढाण्या वाघ आता खऱ्या जंगलात आला आहे, असं एकनाथ शिंदेंनी यावेळी सांगितलं. दरम्यान सांगली जिल्ह्यात Chanrhar Patil यांचे चांगलेच नेटवर्क आहे. त्यामुळे त्यांच्यासोबतच जवळपास 5000 कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं त्यांच्या समर्थकांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या पक्षाला चांगलाच धक्का बसला आहे.